ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत मद्यवर्जन शिबिराची सांगता. शिबिरात अनेक नवनव्या प्रयोगातून व्यसनमुक्तीचा संदेश. मद्यवर्जन शिबिर व्यवस्थापन समिती निपाणी तालुका व श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण योजना बी सी ट्रस्ट निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने निपाणीत एकोणीसशे एकवीसवे मद्यवर्जन शिबिर घेण्यात आले. या शिबिराला सोमवारी बारा मे रोजी सुरुवात झाली होती. एकोणीस मे रोजी या शिबिराची सांगता झाली. आठ दिवसाच्या शिबिरामध्ये शिबिरार्थींसाठी विविध उपक्रम घेण्यात आले. त्यांचे मन परिवर्तन करण्यात आले. विविध मान्यवरांचे मनोगत, सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन अशा अनेक नवनव्या प्रयोगातून त्यांची व्यसनमुक्ती करण्यात आली. एकोणीस मे रोजी या शिबिराचा समारोप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदार शशिकला जोल्ले व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी धारवाडच्या प्रादेशिक निर्देशक श्रीमती दयाशील यांनी मनोगत व्यक्त केलं. यानंतर महादेव बरगाले, अनिता म्हैशाळे, एल बी खोत, शिबिरार्थी आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामी, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक राजू गुंदेशा, संदीप संकपाळ, बाबासो पवार, दिग्विजय निंबाळकर, लक्ष्मी मगदूम, योजना अधिकारी भास्कर एन, शिबिर अधिकारी दिनेश मराठे, श्रीमती प्रसिल्ला सुरेश हालवर यांच्यासह समितीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. आभार क्षेत्र योजना अधिकारी मंजुनाथ यच यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.